मध्य रेल्वे सोलापूर विभागाच्या वतीने 6 डिसेंबर रोजी सोलापूर येथून मुंबईकडे जाणारी महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी विशेष ट्रेन भीमसैनिकांसाठी, भीम अनुयायांसाठी जी सोडलेली आहे, त्याबद्दल रेल्वे प्रशासनाचे धन्यवाद. या गाडीला जो प्रतिसाद मिळणार आहे, तर सर्वांनी भीमसैनिकांनी, भीमप्रेमिकांनी या गाडीने प्रवास करताना रेल्वे प्रशासनाला सहकार्य करून सोलापूरची जी नावलौकिकता आहे तर ती उंचवावी. ग्रामीण विभागातील प्रवाशांसाठी मोहोळ, माढा, जेऊर या ठिकाणी प्रवासी थांबे द्यावेत अशी मागणी सोलापूर विभागाचे विभागीय वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक माननीय श्री पाटील साहेब यांच्याशी केलेली आहे. त्यांनी त्यास सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल रेल्वे प्रशासनाचे पुनश्च धन्यवाद.